ओ दादा,
ओ चाची, मागचे पुढचे
आजूबाजूचे सगळ्यांनी बघा, सगळ्यांनी बघा.
सगळ्यांनी बघा, सगळ्यांनी बघा. तर मुलांनो, आपण कुठे राहतो? पृथ्वीवर.
मग आपल्या पृथ्वीवरचा महत्वाचा प्रश्न तरी कोणता?
कोणता?
अहो, प्रदूषणाचा.
प्रदूषणाचा, प्रदूषणाचा.
तर मंडळी, या समस्येचं गांभीर्य पाहून राजर्षी छत्रपती शाहू महाराज विद्यालय, हो हे शक्य आहे, परिवर्तन शिक्षणातून समृद्धीकडे या आमच्या ब्रीद वाक्यास अनुसरून आपल्या सर्वांसमोर सानंद सादर करत आहोत पथनाट्य.
पथनाट्य.
तर आमच्या पथनाट्याचा विषय आहे परिवर्तन करूया, प्रदूषण प्रदूषणावर मात करूया.
प्रदूषणावर मात करूया. प्रदूषण हो हो, अरे ये प्रदूषण हो हो, अरे ये प्रदूषण हो हो, अरे ये प्रदूषण. नारायण नारायण. प्रणाम ब्रह्माजी. अरे हे काय पाहतोय मी? काय झाले? या पृथ्वी तलावरचे काय दिसेनाच. काय लावलं या माणसांनी तोंडाला? कोण ओळखेनाच. हे हर तरफ है धुआं धुआं, पर्यावरण का आवरण, इस तरफ है दूषित धुआं, दूषित धुआं. दूषित वायू, ऑक्सिजन मास्क. नारायण नारायण. अरे श्वास घ्यायला त्रास होतोय, त्रास होतोय. पेड़ नहीं है, पेड़ नहीं है. हम पंछियों का घर कहाँ है, घर कहाँ है? पेड़ नहीं है, पेड़ नहीं है. Ton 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 ton.
आजच्या ठळक बातम्या. शहरी भागात वायू प्रदूषणाच्या प्रमाणात वाढ. क्ष किरणाचा अजून एक बळी, एका मुलीची दृष्टी गेली.
अरे रे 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 रे, गंदी बात, गंदी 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 बात.
तर मंडळी, आपल्या आपल्या या वसुंधरेला वायू प्रदूषणापासून मुक्त करायलाच अहो, या धुरामुळे आपल्या हवेमध्ये carbon dioxide, monoxide, sulphur dioxide यासारखे दूषित वायू आपल्या हवेमध्ये पसरून आपली हवा दूषित होत आहे. यामुळे आपलं पर्जन्य, अहो तुम्हाला तर माहीतच असेल, या दूषित वायूमुळे ग्लोबल वॉर्मिंग, अहो ग्लोबल वॉर्मिंगची समस्या सुद्धा उद्भवत आहे. आणि हे पहा ना, एका बाजूला सर्रास बांधकामांना मान्यता देतात, मग झाडं तोडली जातात, यामुळे वायू प्रदूषणाची समस्या. मग तुमच्या उपाययोजना हे तर असं झालं की खड्डा खोदायचा पण आपणच आणि मग तो बुजवत बसायचा. हा कोणता सरकारचा निराळाच कायदा? हे चित्र बदलायलाच हवं, हे चित्र बदलायलाच हवं. वसुंधरेला वायू प्रदूषणापासून मुक्त करूया, गाड्यांच्या या वाढत्या प्रमाणावर आळा बसवूया, झाडे लावूया, ऑक्सिजन वाढवूया.
मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है.
चल ग माझी गाय, चल घराला जाऊ. अगं बाई, काय झालं माझी गायला?
अरे, मी तर प्लास्टिक खाल्लंय. प्लास्टिक खाल्लं, प्लास्टिक खाल्लं.
अगे ए गंगे, मी तुला बोललो होतो ना नदीकडे कापडे नको देऊ.
अरे, बाई माणसाला काय म्हणता? जाऊन गड्यांना म्हणजा, मी एकटी कपडे धुती वयाला नदीवर.
त्या गण्याच्या काठीला सांगण्याच नको.
अरे पोरं, लय नदीच्या आतपर्यंत पोहू नका रे.
अरे ए राम्या, मी तुला बोललो होतो ना नदीकडे कापडे.